नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. तलाठी अटकेत. अंबड शहरातून मोठी बातमी. फेरफार नोंदीसाठी चार हजार रुपयाची लाच स्वीकारणाऱ्या तलाठीला रंगेहात पकडण्यात आले आहे. जालना जिल्ह्यातील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जालना युनिटचे आज पंधरा जुलै रोजी अंबड शहरात यशस्वी सापळा रचत ग्राम महसूल अधिकारी श्रीपाद देशपांडे यांना लाच घेताना पकडले. तक्रारदाराने अंबड शहरात एक रिकामा प्लॉट खरेदी केला होता आणि त्या प्लॉटचा फेरफार नोंद करण्यासाठी आरोपी तलाट्याने सहा हजार रुपयाची लाच मागितली होती. तक्रारदाराने लाच देण्यास नकार देत थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालयात तक्रार दाखल केली. त्यानंतर आज सायंकाळी सापळा रचून आरोपीला मत्स्योदरी मंदिराजवळील सभा मंडप येथे अटक करण्यात आली. कारवाई दरम्यान आरोपीकडून चार हजार रुपयाची लाच रक्कम, मोबाईल फोन आणि चारशे साठ रुपये जप्त करण्यात आले आहेत. मोबाईलचा फॉरेन्सिक तपास सुरू असून घराची झडती प्रक्रिया सुरू आहे. हा सापळा कारवाई पोलीस निरीक्षक कोमल शिंदे, पोलीस उपअधीक्षक बी एस जाधवर आणि त्यांच्या पथकाने केले आहे. सध्या अंबड पोलीस स्टेशन ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड. अशा नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.